आता या ठिकाणी समोर पाच फळं ठेवल्यात, त्यातलं एक फळ उचलायचे आणि ते फळ आयुष्यभर खायचं नाही. जसं एकलव्याने द्रोणाचार्याचा पुतळा केला आणि पुतळ्यावरती धनुर्विद्या शिकला. आणि ज्यावेळेस एकलव्याला द्रोणाचार्यांना कळलं की आपला पुतळा करून कोणतरी धनुर्विद्या शिकलंय आणि एवढी धनुर्विद्या शिकले की आपण स्वतः शिकव शिकवतोय त्यांच्यापेक्षा ते माणूस व्यक्ती हुशार झालेला आहे. मग एकलव्यापाशी द्रोणाचार्य जातात, द्रोणाचार्य त्याला म्हणतात की बाळा, तू माझ्या पुतळ्यावरती विद्या शिकलाय, आता मला गुरुदक्षिणा द्यायची. तर तो गुरुदक्षिणा म्हणून त्याला हाताचा अंगठा कापून मागतो. एका क्षणाचा विचार न करता गुरुसाठी तो अंगठा कापून देतो आणि त्यांनी शिकलेली धनुर्विद्या त्या ठिकाणी संपून जाते. तसं आता शरीराचा पार्ट कोण देऊ शकत नाही, त्याच्यामुळं हे फक्त फळ द्यायचंय आणि ते फळ आयुष्यभर खायचं नाहीये. आणि दर गुरुपौर्णिमेला काय आणा आणू नका असं काय नाहीये. आता काय गुरूंचं कसं असतं, एवढंच आणा, पाय धुवायला पाच हजारच द्या, एकवीसशे द्या. आपल्या ओम काळेश्वरी दरबारात आता दरबार अठ्ठ्याण्णव सालापासून आहे आणि दोन हजार चार साली माझी जन्मा झाली, तेव्हापासून मी शिष्य बनवायला चालू केलं. तेव्हापासून आपल्या दरबारात अशी प्रथा आहे की आपण गुरुपौर्णिमेला कोणाचं काही घेत नाही. फक्त ज्या शिष्यांनी जे फळ वाहिले ते फळ की गुरु मी तुमच्या आज्ञेत अजून आहे, सेवेत आहे, म्हणून ते फळाची आठवण आपल्या गुरूंना ते फळ नेऊन द्यायचे. परत काय पैसे द्या नेऊ नका असं काही नाही, आपल्या यथाशक्ती मार्ग करायचा. आता समोर पाच फळ आहेत, डोळे बंद करायच्यात, त्यातलं एक फळ उचलायचे, ते फळ आयुष्यभर खायचं नाही. उघडा. आवडते का?
आवडतं उचललंय.
हा?
आवडतच उचललंय.
आवडतं उचलले का? हम्म, चालतंय. ते फळ खायचं नाही. बघू दुधाची वाटी ते. हम्म.
ताटात दे, ताटात दे सरळ.
प्यायचं पण नाही, ज्यूस पण नाही प्यायचं.
तेव्हाच खाऊ दे, परत खाऊ नये.